तुमचं मीठ फ्री, म्हणजे बीपीच्या लोकांना नको, शुगर नाही तर शुगरच्या लोकांना नको, डायबिटीज.
स्पर्धेसोबत आपण प्रत्येक दिवशी दोन लकी ड्रॉ काढणार आहोत.
या ताई बघा, कोकणातले प्रोडक्ट, खाजा, कडकडे लाडू, शेवयाचे लाडू, कोकम सरबत, कोकम आगळ, भरलेली मिरची आहे, ताकातली मिरची आहे.
मागे ठाणे वॉच. हो सबका बंधू खडखडे लाडू.
हा, आम्ही कोकणातला, गोव्याचा आहे. सगळे आहे कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याचं आहे सगळं. आपलं मालवणी खाजा, शेवेचा लाडू, शेवकंड्याचा लाडू, सगळ्या प्रकारचे ज्यूस वगैरे आहेत. कोकम सरबत, कोकम आगळ, पाचक ज्यूस वगैरे.
काय बोललो काय मी?
कुठे बसलेला रे तू?
नाव घेतलं तर तू काय, तुला टाइम नाही भेंडी.
तू कुठे होता रे तू? दिसत नाही, काय नाही. हा ए गजानन.
गजानन ये मागे. लॉंग शॉट येतो ना, असं दोन स्टॉल एकदम दिसतात ना.
हम्म? गण संजू नाही, माजी खासदार होते.
राजेश मढवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ यांनी खूप सुंदर उपक्रम, एकीकडे टाकाऊपासून टिकाऊ, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि ज्या होतकरू महिला बचत गट जी कोण या ठिकाणी मेहनत करणारे लोक आहेत त्यांना एक खूप चांगलं बाजारपेठ या निमित्तानं डॉक्टर राजेश मढवी साहेब असतील, प्रतिभाताई असतील, यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. आत्ताच मी या ठिकाणी संजय वाघुले साहेबांना सांगत होतो की या ठिकाणी अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमुळे खूप लोकांना प्रोत्साहन मिळतं, विद्यार्थ्यांमधल्या कलागुणांना वाव मिळतो आणि मला असं वाटतंय की खूप चांगलं कार्य हे फाउंडेशन आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून होते. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठाण्यातले जे बेस्ट ब्रेन म्हणतो ज्यांच्यामध्ये चालना देण्याचं काम होईल आणि अशा उपक्रमांना आमच्या शुभेच्छा आहेत. सदैव आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
साहेब, नुकत्याच लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यामध्ये कुठेतरी अजून देखील उमेदवारी मिळण्याबाबत दुमत असल्याचं विरोधकांकडनं देखील बोललं जात आहे आणि आपलं देखील नाव चर्चेमध्ये आहे.
दुमत कुठेच नाही आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्व वरिष्ठ लोकांनी, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, सर्व वरिष्ठ लोक लवकरच निर्णय घेतील. सर्व गोष्टी अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि चांगला गोड निर्णय आपल्याला बघायला मिळेल. माननीय मोदी साहेबांना अबकी बार चारसो पार हा जो नारा आहे आणि त्या चारशेमध्ये एक बोट वरती करणार ठाण्याचे खासदार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील आणि ते सर्वांच्या बरोबर आम्ही सर्वां सबका साथ सबका विकास जो मोदी साहेबांनी दिलेला नारा आहे ते सर्व व्यवस्थित होणार.
अ,
ठाणेकरांनी चिंता करू नये. लवकरच आपल्या सर्वांचे जे कोण अपेक्षित उमेदवार जे असतील, तिन्ही घटक आमचे जे महायुतीचे आहेत, ते लवकरच पक्षाच्या आणि वरिष्ठांच्या वतीने जाहीर होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीकडनं आपले नाव खूप मोठ्या प्रमाणात चर्चा.
मी नाव ऐकतोय माझं, तर लवकरच त्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहिती मिळेल आणि लवकरच पक्ष आणि आम्ही सर्व लोक तिकडे येऊ.